निघालोय आम्ही आता नदीला मासे पकडायला. वाटेत भेटला मोठा वड, त्याच्यावर वांद्रा आणि केलटी होती, ती बघितली. राहुल पुढं चाललाय, हातात त्याच्या गल आहे आणि मी त्याच्या मागणं. चला तर जाऊया नदीमध्ये, थोड्या वेळात पोचू. नदीवर पोचताच राहुलने लगेच मासा लागवला गलाला, कोंडू मासा. या मासाला कोंडू मासा बोलतात. दुसरा एक कोंडू मासा पकडलेला आहे मी गलाला आणि 4-5 पकडले का जायचं लगेच ठरवलेलं आहे. अशा प्रकारे आमची मासे पकडायला खटाटोप चालू होती राहुल आणि माझी. बघूया किती भेटतात आता. बघता बघता दुसरा एक मासा लागवला राहुलने.
ठेवला इथं.
हो, हा बघा.
चार लागले रपारप रपारप.
चार लागवले रपारप राहुलने. मी फक्त.
ही बॉटल आहे ती टाकून ठेवतो. एखाद बोईट आला तर आला, बोईट मासा, बोई मासा. हातात आहे गव्हाचं पीठ. 6 कोंडू मासा लागवलेत. आता आम्ही निघूया. हे पीठ जरा मळून ठेवतो, बॉटल आहे त्याच्यात टाकून ठेवतो. एखाद मासा आला तर आला त्याच्यात उद्या. आम्ही निघालो घराकडे आता. राहुलच्या हातात पिशवी आहे, त्यात मासे आहे. चालून चालून जमलो, जरा वेळ बसलेलो, आता परत निघतो. राहुल निघाला पुढं, मी आहे मागं.
फळांचं काय
काय नाही.
इथे मला आवडतात. फळांचे. बघायचं फळांचे काय असते ते.
बऱ्याच वरती चढायचं आहे अजून. राहुल चढतोय, मी आहे मागं परत. साडीजवळ पोचलो. पोचलोय घरी. शाळेतील पोरी दिसल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा.